नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? 2480. कुठला आहे कांदा? निमगाव. 2480 रुपये झालाय माल. माल बघू शकता, 2480 रुपये. सुपर क्वालिटी, 2480 रुपये. काय भाव गेला दादा? 2452. कुठला आहे कांदा? निमगाव. 2452 रुपये गेलाय माल. कलर चांगला आहे मालाला, साईज पण चांगली. 2452 रुपये. काय भाव गेला दादा? 2450. कुठला आहे कांदा? निमगाव. 2450 रुपये गेलाय माल. बघू शकता, 2450 रुपये. काय भाव गेला दादा? हा, 2401. 2401 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2401 रुपये. कुठला आहे दादा? सय्यद पिंपरी. 2401 रुपये गेलाय. काय भाव गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2400 रुपये. काय भाव गेला काका? 2401. कुठला आहे कांदा? कुठला आहे? कुठला आहे दादा? सय्यद पिंपरी. 2401 रुपये गेलाय माल. बघू शकता, 2401 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला दादा? 2424. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2424 रुपये गेलाय माल. सुपर क्वालिटी माल आहे. 2424 रुपये. काय भाव गेला काका? 2452. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2452 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2452 रुपये. 2452 रुपये. काय भाव गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? कुठला आहे? हिवरगाव. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2400 रुपये. काका, काय भाव गेला? काय भाव? 2400. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? पांगरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2400 रुपये.
काय भाव गेला दादा? 2366. कुठला आहे कांदा? 2366 रुपये गेलाय. कुठला आहे दादा? पांगरी. 2366 रुपये गेलाय. उन्हाळा आहे का? उन्हाळा कांदा आहे. 2366 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? कीर्तंगी. 2300 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये माल बघू शकतो. 2300 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? वडांगळी. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता. 2300 रुपये. काय भाव गेला दादा?
2305.
2305. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. 2305 रुपये गेलाय माल. माल बघू शकता. 2305 रुपये. काय भाव गेला दादा? 2360. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2360 रुपये गेलाय माल. माल बघू शकता. 2360 रुपये. काय भाव गेला दादा? 2312. कुठला आहे कांदा? सागर. 2312 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो. 2312 रुपये. काय भाव गेला दादा? 2353. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2353 रुपये गेलाय. माल बघू शकतो. 2353 रुपये. काय भाव गेला काका? हा, 2315. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2315 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो. 2315 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. 2302. कुठला आहे कांदा? पंचावन्न. 2302 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो. 2302 रुपये. बोला.
2400 गेला आमचा.
कुठे?
गाडी.
2400 आहे का? बर बर. 2400 रुपये गेलाय. 2400. काय भाव गेला? 2300. कुठला आहे कांदा? कुठला कांदा? कुठला आहे? वावी. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता. 2300 रुपये. काय भाव गेला दादा? 2380. कुठला आहे कांदा? पांगरी. 2380 रुपये गेलाय. माल बघू शकता. 2380 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. 2300 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकता. 2300 रुपये. काय भाव गेला काका?
किती रे?
2367. 2367 रुपये गेलाय. माल बघू शकता. 2367 रुपये. काय भाव गेला काका?
2367.
2367. कुठला आहे कांदा?
पाटपिंपरी.
पाटपिंपरी. 2367 रुपये गेलाय माल. माल बघू शकता. 2367 रुपये. काय भाव गेला दादा? 2335. 2335 रुपये गेलाय माल. माल बघू शकता. 2335 रुपये.
काय भाव गेला काका?
2380.
2380. कुठला आहे कांदा?
पांढरी.
पांगरी. 2380 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2380 रुपये. काय भाव गेला दादा?
2371.
2371. कुठला आहे कांदा?
वागलवाडी.
बागलवाडी. 2371 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2371 रुपये.
2358.
काय भाव गेला?
2358.
कुठला आहे कांदा?
निमगाव देवपूर.
निमगाव. 2358 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2358 रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? 30. 2430. 2381. 2381 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2381 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला दादा? 2301. कुठला आहे कांदा? निमगाव सिन्नर. 2301 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2301 रुपये. काय भाव गेला दादा?
2218.
2218. कुठला आहे कांदा? गुळवंच. 2218 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2218 रुपये. काय भाव गेला काका?
2240.
2240. 2240 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2240 रुपये. काय भाव गेला काका?
2253.
2253. कुठला आहे कांदा? निमगाव देव. 2253 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. 2253 रुपये. काय भाव गेला दादा?
2201.
2201. कुठला आहे कांदा? हिवरगाव. 2201 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. 2201 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? हा, 2250 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2250 रुपये. काय भाव गेला काका? 2201. कुठला आहे कांदा? 2201 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. 2201 रुपये. बाबा, बाबा, काय भाव गेला? 2200. कुठला आहे कांदा? उन्हाळा आहे ना? उन्हाळा ना? 2200 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 2200 रुपये. काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे कांदा? केपानगर. 2200 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2200 रुपये.
2123.
काय भाव गेला दादा?
2230, 2230 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2230 रुपये. काय भाव गेला दादा?
2255.
2255, 2255 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2255 रुपये. काय भाव गेला दादा? 2260. कुठला कांदा? मिरसागरी. 2260 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2260 रुपये. काय भाव गेला दादा?
2232.
2232. कुठला आहे कांदा? शहा. 2232 रुपये गेलाय. उन्हाळा आहे ना? 2232 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 2232 रुपये. काय भाव गेला दादा?
2219.
19. कुठला आहे कांदा?
6000.
शहा. 2219 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2219 रुपये. काय भाव गेला दादा? 2250. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. उन्हाळा आहे का? 2250 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2250 रुपये. काय भाव गेला दादा?
2100.
2100. कुठला आहे कांदा?
लक्ष्मणपूर.
गाव कुठला?
लक्ष्मणपूर.
लक्ष्मणपूर. 2101, 2101 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2101 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे कांदा? दहीवडी. 2100 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2100 रुपये. काय भाव गेला दादा?
2222.
2222. कुठला आहे कांदा?
कोमलवाडी.
कोमलवाडी. 2222 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2222 रुपये. काय भाव गेला काका? 2180. कुठला आहे कांदा? सुळेवाडी. 2186 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2186 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. उन्हाळा आहे का? 2100 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा मीडियम साईज मध्ये, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
2136.
2136. कुठला आहे कांदा? गुळवंच. 2136 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2136 रुपये. काय भाव गेला दादा? 2153. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. 2153 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2153 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2180. कुठला आहे कांदा? धनगरवाडी. 2180 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 2180 रुपये.
काय भाव गेला आता?
हा गेला 2134.
कुठला आहे कांदा?
कोमलवाडी.
तुम्हाला 2134 रुपये गेलाय.
हा.
मीडियम साईज मध्ये 2134 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? काय भाव? 2128. 2128 रुपये गेला मीडियम साईज मध्ये, 2128 रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
कांदे गेले 2116.
2116. कुठला आहे माल? कुठला आहे?
बागलवाडी.
बागलवाडी. 2116 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2116 रुपये. काय भाव गेला काका? 2199. कुठला आहे कांदा? पिंपरी. 2199 रुपये गेला. मीडियम साईज आहे. 2199 रुपये. काका, काय भाव गेला?
22 21 88.
2199 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2199 रुपये. काय भाव गेला दादा?
2200 रुपये.
2125. कुठला आहे कांदा? निमगाव. 2125 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2125 रुपये.
होणार.
काय भाव गेला दादा? 2000. कुठला आहे? कमलवाडी. 2000 रुपये गेलाय गोल्टा. माल बघू शकतो, 2000 रुपये. काय भाव गेला दादा?
1931.
1931. 1931 रुपये गेलाय. गोल्टा माल आहे. 1931. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2000. कुठला आहे कांदा? कुठला आहे? पंचाळा. 2000 रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्टा आहे. 2000 रुपये. काय भाव गेला काका?
170 74.
कुठला आहे कांदा? तीर्थांगडी. 2174 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 2174 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? काय भाव गेला दादा? 1466. कुठली गोल्टी? शहा. 1466 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1466 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1450. कुठली गोल्टी? बागलवाडी. 1450 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1450 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी?
2100 रुपये.
2100. कुठली गोल्टी?
मीठ सागरे.
मीठ सागरे. 2100 रुपये गेली गोल्टी. 2100 रुपये.
काय भाव गेला दादा? 1300. 1300 रुपये गेली गोल्टी. उन्हाळा गोल्टी आहे. 1300 रुपये. काका, काय भाव गेली गोल्टी? 1300. कुठली गोल्टी? निमगाव. एक मिनिट. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेला दादा? 1300. गोल्टी का? कुठली? सुळेवाडी. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1300. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेला काका?
1452.
1452. कुठली गोल्टी? पंचाळा. 1452 गेली. उन्हाळा गोल्टी आहे. 1452 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
1452.
1452. कुठली गोल्टी? वडंगरी. 1452 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1452 रुपये. काय भाव गेली? कुठली गोल्टी? पंचाळा.
12 वाजता या मग.
1400.
12 वाजता या मग.
1438 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, 1438 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1400. कुठली गोल्टी? 1400 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, 1400 रुपये.